आमदार सीमा हिरे यांच्या आमदार निधीतून प्रभाग क्रमांक 26 मध्ये श्री स्वामी समर्थ नागरिक संघ यांच्यासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी विरंगुळा केंद्र असावे या विचाराने ज्येष्ठ नागरिक यांच्या मागणीनुसार आमदार सीमा हिरे यांच्या निधीतून साकारण्यात आलेल्या विरंगुळा केंद्राचे लोकार्पण करण्यात आले. त्यांच्या उपस्थितीत कोनशिलेचे अनावरण करून फीत कापून लोकार्पण करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आणि या विरंगुळा केंद्राचा लोकार्पण सोहळा केंद्रीय संघटन मंत्री भारतीय जनता पार्टी पक्षाचे श्री अरुण सिंगजी यांच्या हस्ते तसेच महाराष्ट्र राज्याचे वस्त्र उद्योग मंत्री विजय सावकारे, संघटन मंत्री विजय भाऊ चौधरी, माजी केंद्रीय मंत्री भारती पवार, मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे तसेच शहर अध्यक्ष सुनील केदार, महेश हिरे, नगरसेविका अलका अहिरे, मंडल अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले, राहुल गनोरे, रवी पाटील, अशोक पवार, महिला अध्यक्ष सोनाली ठाकरे, महेंद्र पाटील, परमानंद पाटील, रोहन कानकाटे यांच्यासह अनेक भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. तसेच आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी आमदार सीमाताई हिरे यांनी या कामाची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
आणि समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाच्या विरंगुळा केंद्राचं लोकार्पण या दोन्हीही कार्यक्रमाचं आयोजन आज इथे करण्यात आलेलं आहे. त्याकरता इथे खास दिल्लीहून अरुण सिंहजी जे राष्ट्रीय महामंत्री आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्याचबरोबर पांडेजी जे केंद्रीय महामंत्री आहेत, विजयजी चौधरी जे उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख आहेत, असे अनेक मान्यवर, सावकारेजी जे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्री आहेत, हे सर्व मान्यवर आज इथे येऊन त्यांच्या शुभ हस्ते या विरंगुळा केंद्राचं उद्घाटन झालेलं आहे. आज गांगुर्डेजी हे इथे अध्यक्ष आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली विविध कार्यक्रम इथे संपन्न होत असतात. जवळपास 250च्या वर ज्येष्ठ नागरिक, 450 ज्येष्ठ नागरिक हे इथे सभासद आहेत आणि प्रत्येकाचा वाढदिवस असेल, योगा असेल किंवा व्याख्यान असेल, सहली असेल, आरोग्य शिबिर असेल, असे खूप कार्यक्रम या मंडळाच्या माध्यमातून राबवले जातात आणि ज्येष्ठ नागरिकांचं एकत्रीकरण हे केलं जातं. त्यामुळे मी या ज्येष्ठ नागरिक संघाच्या सर्व सदस्यांचं खूप मनापासून कौतुक करते की ते खूप उत्साहाने सगळे हे कार्यक्रम राबवतात आणि एकत्र येतात. आज या विरंगुळा केंद्राचं लोकार्पण झालं असं जाहीर करते आणि त्यांना आजपासून हे विरंगुळा केंद्र पुढील अनेक वर्ष हे चांगलं उपयोगात येईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
ज्येष्ठ नागरिक संघाचे सुरेश गांगुर्डे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
5 जून पर्यावरण दिवस आणि हा भारतीय जनता पार्टीचा हा मेळावा, हा सर्व दुग्ध शर्करा योग, या दुग्ध शर्कराच्या योगानिमित्त आम्ही ज्येष्ठ नागरिक संघाचे जे इथं सीमाताई, आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या माध्यमातून जे आपलं विरंगुळा केंद्राचं लोकार्पण सोहळा आपण आयोजित केला, हा दुग्ध शर्कराचा एक योगायोग आहे. आणि त्यानिमित्त खूप सुंदर असा हा विरंगुळा केंद्र ज्येष्ठ नागरिकांसाठी करून दिला. त्यासाठी मी सीमाताईंचे सगळ्या आमच्या ज्येष्ठ नागरिकांतर्फे सर्व आभार व्यक्त करतो. आणि आणि सगळे ज्येष्ठ नागरिक इथं येऊन सुखावतात, गप्पा गोष्टी करतात, गुजगोष्टी करतात, आनंदमय वातावरण राहतं आणि एकदम सुंदर असा हा कार्यक्रम दर महिन्याला आम्ही इथं वाढदिवस साजरा करतो, त्यांचा सत्कार करतो, त्यांना सगळं शुभेच्छा देतो. आणि सगळे ज्येष्ठ नागरिक, ते ज्येष्ठ नसून म्हणायला फक्त ते रिटायरमेंट नाही, ज्येष्ठ नाही, आम्ही कधीच ज्येष्ठ नागरिक म्हणतो, आम्ही श्रेष्ठ नागरिक म्हणतो. असे श्रेष्ठ नागरिक आणि सगळे इथं एकदम आनंदित आणि सुखी आणि समाधानाने इथं सगळी व्यवस्था झालेली आहे. पाण्याचं गणेश झाडं आम्ही जवळजवळ 100 झाडं इथं लावलेले आहेत. या पर्यावरण दिनाच्या निमित्त मी सांगू इच्छितो की इथं 100 झाडे आम्ही नुसतं लावले नाही, उन्हाळ्यात आम्ही बाटलीने सुद्धा पाणी भरलेलं आहे आणि प्रत्येकाने येऊन पाणी इथं भरले कंटिन्यू आणि हे झाडे आम्ही वाचवलेले आहेत आणि आम्हाला आनंद वाटतो या पर्यावरणाच्या दिवशी आणि हा योग आला आणि हे झाडं सुद्धा सर्व त्या आणि वृक्षारोपण पण केलेलं आहे. त्यामुळे मी सर्वांचे आभार.
या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक संघाचे सुरेश गांगुर्डे, काशीनाथ बदान, देविदास कापडणीस, पंडित हॅळीज, बाबा मते, अशोक खैरनार, पोपटराव देसले, मधुकर शेवाळे, ज्येष्ठ नागरिक, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.